यशस्वी होणार नाही हे आताच्या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती आहे.
आणि अण्णाभाऊ साठे आंबेडकरांना मानणारा तो मोठा वर्ग आहे, तो या गटाचा प्रयत्न आणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
मी पुण्यात त्यांचा ज्या ठिकाणी पुतळा आहे त्या सारसबागेच्या चौकात आता उभी आहे. माझ्या मागे पुतळा आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी सर्व अनुयायांची खूप सकाळपासूनच गर्दी झाली होती.
आम्ही आधुनिक संविधानाला मानतो, आम्ही मानवतावाद मानतो, आम्ही जगातल्या सगळ्यात कमी शोषित गरिबांचं अधिकारासाठीचं आंदोलन आणि त्याच्या अधिकारासाठीचा लढा हे आम्ही आमचं ध्येय मानतो आणि त्या दृष्टीने आम्ही जाऊ हेच आम्हाला वाटतं की अण्णाभाऊ साठेंना खरी आदरांजली खरी श्रद्धांजली ठरेल.
काल दुपारपर्यंत या ठिकाणची सगळी तयारी पूर्ण झाली होती. जे लांब राहणारे अनुयायी आहेत ते काल रात्रीपासूनच या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला सांगलीमध्ये त्यांचा जन्म झाला होता.
धन्यवाद. आपण माझं सांगितलं
अण्णाभाऊ साठे यांचं मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे असं होतं, मात्र पुढे जाऊन अण्णाभाऊ याच नावाने ते सगळीकडे प्रसिद्ध झाले. खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी त्यांना मिळाली. केवळ दीड दिवस अण्णाभाऊ हे शाळेत गेले होते.
आता
म्हणजे अण्णाभाऊ साठे यांची जेव्हा आपण एक वैशिष्ट्य सांगतो, त्यांचं जे कार्य सांगतो, त्यांचं कार्य या गोष्टीमुळे मोठं झालं.
भारतीय जनता संघटनेच्या वतीने जे होती विचार विचारसभा ते आता संपूर्ण संपत आलेले आहे.
ते एक मोठे विद्वान साहित्यिक यामुळे बनले की ते केवळ दीड दिवस शाळेत गेले होते. मात्र शाळेमध्ये जो काही भेदभाव त्यांना आढळून आला, या भेदभावानंतर त्यांनी शाळा सोडली.
शाळेच्या काळात आम्ही या विशेष संघटनेच्या वतीने देखील सर्व आम्हाला एक पाठ दिलेले आहे.
मात्र त्यांनी स्वतःचं शिक्षण स्वतः पूर्ण केलं. स्वतःच्या हिमतीवरती ते एक खूप मोठे प्रकांड पंडित झाले, लेखक झाले, साहित्यिक झाले.
तर देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि या भारतीय जनता संघटनेच्या वतीने आपल्या समाजासाठी काय करू शकतो यासाठी आम्ही जरा फिरत असतो आणि लोकांना हे करतो.
त्यांचं साहित्य जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा अभ्यासलं जातं सध्या. त्यामुळेच अण्णाभाऊ साठे यांचं हे सगळं कार्य खूप महान आहे असं म्हटलं जातं.
ज्यावेळेस आम्ही फिरतो खेड्यागावामध्ये आपल्या लोकांना अण्णाभाऊ साठे जयंती सुद्धा काही लोकांना माहिती नाही.
अण्णाभाऊ साठे यांनी मराठी भाषेत तब्बल पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या होत्या, ज्यामधले फकीरा ही जी त्यांची कादंबरी आहे जी विशेष गाजली, ज्या कादंबरीला अनेक पुरस्कार मिळाले, राज्य सरकारचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार सुद्धा या कादंबरीलाच मिळाला होता.
इथून सुरुवात आहे. तर ते कुठे आहे? तर ते आपल्या पोटाच्या मागं आहे. आपल्याला माहिती आहे सगळं, आपण करू शकतो. बाबासाहेब आंबेडकर जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती आपण हे सगळं साजरी करू शकतो.
या कादंबरीसह विविध पोवाडे असतील, त्याचबरोबर लघुकथा असतील, कादंबऱ्या असतील, कथा असतील, असा खूप मोठा साहित्यिक वारसा अण्णाभाऊ साठे हे त्यांच्या मागे सोडून गेलेले आहेत.
परंतु जिथे आपले मा आपले बांधव आहेत आणि अशा ठिकाणी आहे जिथं पाणी नाही, एक एक मैलावरून पाणी आणावं लागतं महिलांना, कामं नाही.
सगळ्या अनुयायांना
अशा पद्धतीनं असं आम्ही आम्ही काम ठरवलेलं आहे की आम्ही समाजामध्ये काम करायचंय.
सगळ्या अनुयायांसाठी हे सगळं साहित्य ते ठेवून गेलेले आहेत. हे सगळं जे त्यांचं साहित्य आहे, या साहित्याच्या माध्यमातून त्यांनी नेहमीच गरीब कष्टकरी जनतेचे प्रश्न मांडलेले आहेत.
समाज म्हणजे कुठला समाज? कुठलाही समाज, सरळ भारतीय समाज. त्या भारतीय समाजामध्ये गरिबांमध्ये काम करायचं आम्ही ठरवलेलं आहे आणि हे आम्ही करणार.
केवळ महाराष्ट्र नसेल, केवळ भारत नसेल, तर पूर्ण विश्वाच्या स्तरावरती, आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे काही मुद्दे आहेत या मुद्द्यांना हात घालण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
पुण्यामध्ये सुद्धा आता करायची वेळ दिसायला लागलेली आहे की पुण्यामध्ये पुढारी पुढारी होत चाललेले आहेत, गरीब गरीब होत चाललेला आहे.
पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित व कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे, हे त्यांचं जे वाक्य होतं, या वाक्यामुळे खूप मोठा बदल जो आहे तो समाजात घडला.
आज तुम्हाला सांगतो, हे तुमचे एस I आणि म्हाडाचे घरं बांधतायत, आपल्या आमदारांची आपल्या आमदारांची सह्या असतात त्याच्यामध्ये, पण अपात्राच्या नावाखाली त्यांना बेघर करून टाकतात. तर अण्णाभाऊ साठेंनी कामगारांसाठी काम केलेले, सुशिक्षितांसाठी काम केलेले, शिक्षणासाठी काम केले, तर स्वतः ते नाही शिकले, तर दुसऱ्याला शिकवलं आणि त्यांनी विचार हा शिकला.
या वाक्यातून त्यांनी संपूर्ण कष्टकरी समाजाला न्याय देण्याचं काम जे आहे ते केलं. आज अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे. आपण बघतोय या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हलगी वाजवतायत.
एवढं मोठं विचार आहे. आपण आपल्या समाजाच्या तरुण पोरांना, जाणकारांना एक आता बाईक बाईक पाहिजे.
संपूर्ण समाज या ठिकाणी जमा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
या पद्धतीने जर आपण एकत्र आलो आशीर्वाद आपल्या देशामध्ये राहणार आम्हाला सगळं समजतोय, पण कुठं बोलायचं, काय बोलायचं जयंतीतून एक समाज बांधवांना सांगितलं पाहिजे, म्हणून आम्ही हे सगळं सांगतोय.
पुणे शहरात अण्णाभाऊ साठे यांची जी जयंती आहे ती खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. काल संध्याकाळपासूनच अनेक ठिकाणी डीजे असतील, साऊंड्स असतील ते लावलेले आहेत. आज सकाळपासून मोठमोठे जे मंडळ आहेत या मंडळांच्या मिरवणुका निघतात.
विनंती करतो की आमच्या आमचे हे कार्यक्रम काय आहे, समाज सुधारण्यासाठी आहे, समाजाला प्रबोधन करण्यासाठी आहे.
या सगळ्या मिरवणुका या ठिकाणी येऊन अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला त्यांच्या स्मृतींना अभिवादन करत असतात. अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण या सगळ्या अनुयायांमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
यापुढे गल्ली रस्त्यावर पिढ्या पिढ्या राहून काम करणार आहोत.
नाचून गाऊन ही जयंती जी आहे ती साजरी केली जाते.
ते करत तर आम्ही समाजासाठी काम करायला अहोरात्र तयार आहोत, एवढं सांगतो.
त्याचबरोबर या ठिकाणी आपण दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर सलग या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचे विचार सांगण्यासाठीची एक सभा सुद्धा चालू असते.
आणि आमचं शेवटचं एकच आहे, शिक्षणासाठी आम्ही सगळ्यांनी झटलं पाहिजे, एवढं मी तुम्हाला आवाहन करतो आणि आलेल्या पाहुण्यांचं मी स्वागत करतो.
हे या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे की दरवर्षी या ठिकाणी अशा प्रकारच्या सभा घेतल्या जातात. या सभांच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यकर्ते असतील, फुले शाहू आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते असतील, हे सगळे कार्यकर्ते या सभेच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करताना पाहायला मिळतात.
आमचे संदीप बर्वे जे युवक क्रांती दलाचे उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्रात, यांनी यांनी आज कुठल्या याच्यातून आले ते आम्हाला माहिती आहे, ते सांगायची गरज नाही, कारण ते माझ्या आडवा तोंडावर पण नाही सांगणार.
आज खरं तर खूप मोठा दिवस आहे. एकशे चारवी जयंती अण्णाभाऊ साठेंची आहे आणि विशेष म्हणजे आज आकाशातल्या एका ताऱ्याला सुद्धा अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात आलंय.
ते आज एज्युकेशन मध्ये इतके पुढे आहे आणि शिक्षणामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींना इतकं मार्गदर्शन करतात युवक क्रांती दलाच्या वतीनं, आणि त्यांना आम्ही सहकार्य करतो.
खरं तर तसं पाहिलं तर अनेक वर्षांपासून अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्यावा ही मागणी जी आहे ती प्रलंबित आहे. या मागणीसाठी सुद्धा अनेक कार्यकर्ते जे ते या ठिकाणी आंदोलन आणि उपोषणाला सुद्धा बसलेले आता आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि तसे सुधाकरजी कांबळे साहेब हे
ही मागणी अजून प्रलंबित आहे.
बौद्ध धर्मामध्ये प्रचारक आहेत, त्याच्यामध्ये ते सुद्धा आम्हाला ती बोलवतात, आम्ही त्यांना बोलवतो.
मात्र एक आनंदाची बातमी ही ही सुद्धा आहे की आज आकाशातल्या एका ताऱ्याला अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात आलंय.
आपले काय चांगलं आहे काय वाईट आहे ते आपण बघून आपण सुधारणा करून आम्ही कामं करत असतो.
आज दिवसभर या ठिकाणी अशाच प्रकारे अण्णाभाऊ साठेंची जयंती उत्साहात साजरी केली जाणार आहे.
त्याच्यानंतर अनवरभाई राजन हे माझे लहान
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सगळे अनुयायी जमल्याचं पाहायला मिळत आहे. माझ्या बरोबर फुले शाहू आंबेडकर चळवळीतलं एक मोठं नाव आहे, ज्येष्ठ कार्यकर्ते वसंतदादा साळवे. दादा, काय सांगाल, अनेक वर्षांपासून तुम्ही या ठिकाणी सभा घेता, खूप गर्दी होती, कसं वाटतं आता हा सगळा समुदाय एकवटलेला आहे?
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशीच्या कालखंडामध्ये भाऊसाहेब सोनवणे अण्णाभाऊ साठे संस्था आणि दलित स्वयंसेवक संघ यांच्या विद्यमाने या ठिकाणी जयंती सुरू केली. प्रथमतः ही जयंती राजेवाडी, गंजपेठ, काशेवाडी आणि दांडेकर पूल या परिसरामध्ये साजरी होत होती. आज काही असे कार्यकर्ते दिवंगत आहेत की त्यांचा उल्लेख करावा लागेल. बापू पाटोळे तथा अशोक पाटोळे माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे जानाबाई हनवते, त्याचप्रमाणे मोहन ननवरे, विश्वनाथ साबळे या सर्व लोकांनी ही चळवळ त्या काळामध्ये उभी केली होती. आणि आपल्या वस्तीतले लहान लहान विद्यार्थी घेऊन यादवराव तथा अंकल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुतळ्यावरती येत होतो. आज हे स्वरूप पाहून मनाला समाधान वाटतं की आज चार वाजता न राहता पुणे जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यात अण्णाभाऊंचा विचार गेलेला आहे. पण या विचाराला मातंग समाजात शैक्षणिक आणि आर्थिक विकास होण्याच्या दृष्टिकोनातून गतिशील होणं गरजेचं आहे. आणि ही जयंती साजरी करणारे कार्यकर्ते आर्टीच्या रूपाने जे नवीन आलेलं आहे ते सर्वसामान्य मातंग समाजापर्यंत नेऊन त्या लाभार्थी लोकांना आर्थिक आणि शैक्षणिक कसे उभे करतात हे पाहावं लागेल. या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
दादा, तुम्ही अनेक वर्ष चळवळीत काम करताय, सगळे तरुण पिढी आता चळवळीकडे वळताना पाहायला मिळते, मात्र अजूनही कोणत्या गोष्टीवरती प्रबोधन होणं गरजेचं आहे असं वाटतं?
या ठिकाणी खरं तर मानसिक प्रबोधन होणं गरजेचं आहे, कारण इथला कार्यकर्ता आज प्रश्नावर न विचार करता तो जातीवर विचार करू लागलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की श्रमिक कष्टकऱ्यांचा विचार घेणारे अण्णाभाऊ साठे त्यांना देखील आज जातीच्या विळख्यात गुंडाळलं जातंय, हे दुर्दैवी आहे. आपण सर्वांनी आता सामाजिक गुलामगिरीतून बाहेर पडलोय, पण आर्थिक गुलामगिरीत अडकत चाललेलो आहोत.
दादा, तुमचं ऑब्झर्वेशन काय? तुम्ही इतके वर्ष झालं चळवळ खूप जवळून पाहिली आहे, आता कुठेतरी हे सगळं बदललंय असं वाटतंय का?
फार काय बदललेलं नाही, अजून खूप बदलायचंय. आताशी चळवळी सुरू झालेल्या आहेत, आंदोलनं करतोय, पण त्याची जी फलश्रुती मिळणं आवश्यक आहे ते अद्याप मिळालेली नाही. गावाबाहेर आणि तालुक्याच्या बाजाराच्या दिवशी दोरखंड विकणारा, केरसुनी विकणारा मातंग, त्याच्यात आजही काहीही बदल झालेला नाही. जो झालाय तो शहरातल्या लोकांचा, खेड्यातल्या लोकांची प्रगती होणं आवश्यक आहे. तेव्हा काम पूर्णत्वात गेले असं मला स्वतःला वाटत नाही.
दादा, एक आता या घडीला जर तुम्हाला काही इच्छा व्यक्त करायची असेल की कसा समाज तुम्हाला भविष्यात बघायचा आहे तर काय सांगा?
समाज हा प्रगतशील झाला पाहिजे आणि जगाच्या स्पर्धेबरोबर त्यांनी चाललं पाहिजे. आणि तो जर चालायचा असेल तर मी वारंवार सांगतोय की त्याच्यात मानसिक परिवर्तनाबरोबर आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती झाली की तो निश्चित प्रगतशील होईल, याच्यावर माझा विश्वास आहे.
धन्यवाद दादा, तुम्ही आमच्याशी बोललात, खूप छान बोललात. सर, काय सांगाल?
अनवर राजन सर आहेत माझ्या बरोबर. सर, अनेक वर्ष तुम्ही सुद्धा चळवळीशी जोडले गेलेले आहात. आज जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी होतीये, अनेक महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होतात, कसं बघता आता हे सगळं जे वातावरण आहे देशात त्याला?
मी ते अनुभवलेलं आहे बदल, ते मा आमच्या तरुणपणी किंवा लहानपणी एक ऑगस्ट म्हणजे लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी असं त्याचं स्वरूप असायचं. पेपरमध्ये टिळकांचे फोटो, केसरीच्या त्या म मंडईच्या पुतळ्याच्या तिथे सगळी गर्दी व्हायची. आता परिस्थिती एकदम बदललेली. आता टिळकांचं नाव देखील एक ऑगस्टला कोणी फारसं काढत नाही. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीला एक महत्त्व आलेलं आहे. तर ही जी प्रक्रिया घडलेली आपोआप घडलेली नाही. समाजामध्ये काही गटांचं वर्चस्व राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये होतं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, संविधान आल्यानंतर, ब्रिटिशांच्याही काळामध्ये शिक्षणाचा अधिकार मिळाल्यानंतर समाजामध्ये हळूहळू परिवर्तन घडू लागलं. आणि ज्या गटाला आवाज नव्हता, ज्या गटाला प्रतिनिधित्व नव्हतं, ज्या गटाला अस्तित्व नव्हतं, ते गट हळूहळू बोलू लागले, ते गट हळूहळू पुढे येऊ लागले, ते गट हळूहळू आपलं अस्तित्व दाखवू लागले आणि मग हा आपल्याला बदल दिसतोय. अण्णाभाऊ साठेंचा पुतळा इथे उभा केला, जयंती साजरी होते, हे गेल्या तीस चाळीस वर्षातलं आहे. त्याच्या आधी अण्णाभाऊ साठेंचं नाव लोकांना फारसं माहिती नव्हतं. अण्णाभाऊ साठेंचं महत्त्व निश्चित आहे. अण्णाभाऊ साठे हे एका अर्थाने आपल्या देशामध्ये जे मोठा संघर्ष आधी पण झाला आणि आताही चालू आहे की तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, तुम्ही श्रीमंताच्या बाजूने आहात, तुम्ही जमीनदाराच्या बाजूचे आहात, तुम्ही भांडवलदाराच्या बाजूचे आहात का तुम्ही कामगाराच्या बाजूने आहात, तुम्ही बेरोजगारांच्या बाजूने आहात, तुम्ही गरिबांच्या बाजूने आहात.
धन्यवाद सर. सरांनी अण्णाभाऊंच्या विषयी अतिशय योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. पण विश्व हिंदू म्हणून पर्वती भागामध्ये जे काही सेवा कार्य चालतात, जे कामं चालतात, त्यातले दोन ते तीन मिनिटात आपल्या समोर हे करतो, परिचय देतो.
अण्णाभाऊ साठे हे गरिबांचं प्रतिनिधित्व करणाऱ्यापैकी होते, अण्णाभाऊ साठे श्रमिकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्यापैकी होते आणि अण्णाभाऊंनी ज्यांना गुरुस्थानी मानले होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं जे स्वप्न होतं ते जातीयंताचं स्वप्न होतं.
विश्व हिंदू परिषद ही हिंदूंचं संघटन करणारी संघटना आहे. जातीभेद न मानता सकल हिंदू समाजाला एकत्र करणं हे विश्व हिंदू परिषदेचं कार्य आहे.
तेव्हा आर्थिक आघाडीवरती परिवर्तन करावं म्हणून त्या अण्णाभाऊ साठे हे कॉम्रेड अण्णाभाऊ साठे कम्युनिस्ट विचार धारण केलेले की या देशामध्ये एक आर्थिक पातळीवरती सगळ्यांना समान आणावं आणि इथे आर्थिक शोषण करणाऱ्याच्या विरुद्धात लढायचं.
पर्वती भागाचा जिल्हा मंत्री म्हणून या ठिकाणी जे कार्य चालतात, आद्य क्रांती गुरु लव लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचं ज्यावेळेस पूजन झालं त्यावेळेस आमचे विश्व हिंदू परिषदेचे तत्कालीन केंद्रीय महासंघटन मंत्री विनायकजी देशपांडे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच वर्षी त्यांनी पर्वती भागामध्ये लहुजी वस्ताद साळवे यांचा कार्यक्रम घेण्यास सांगितला.
आणि ही जी हा जो सगळा काळ आहे की ज्या काळामध्ये इथल्या गरिबांना आणि श्रमिकांना एक अस्तित्व त्यांचं आहे हे लोकांना मान्य करावं लागलं. आणि या सगळ्या प्रक्रियेमधलं एक फार महत्त्वाचं प्रतीक अण्णाभाऊ साठे.
त्यावेळेस पुणे महानगर मंत्री म्हणून माननीय किशोरजी चव्हाण हे आता प्रांत मंत्री आहेत, हे त्या ठिकाणी पुणे महानगराचे मंत्री होते.
अण्णाभाऊ साठेचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ते चळवळीमध्ये होते, ते कार्यकर्ते होते, पण ते लेखक होते. आणि लेखक म्हणून त्यांनी जे लिखाण केलेलं आहे आणि सगळ्या श्रमिक वर्गाचं सांस्कृतिक जीवन, त्यांची दारिद्र्य, त्यांचं सगळं जे काही लोकांच्या समोर आणलेलं आहे, नाहीतर त्याच्यापूर्वी साहित्य म्हणजे ठराविक जातीच्या
पर्वती भागामध्ये त्या वर्षीपासून लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त आपण कार्यक्रम घेतो. पण तो कार्यक्रम कसा असतो की आपण दरवर्षी विश्व हिंदू परिषदेच्या नावाने आज
क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवे नावाचा पुरस्कार देतो.
ठराविक वर्गाचं साहित्य होतं. नवीन साहित्य जसं ते दया पवार आहे त्यांचं बलुते, शंकरराव खरात यांच्या तराळे तराळे, तसं अण्णाभाऊ साठेंचं ललित अंगाने, कादंबरी आणि कथेच्या अंगाने पण फार वेगळं साहित्य लोकांच्या समोर आणलं आणि एका अर्थाने इथल्या सर्वसामान्य लोकांच्या अनुभव विश्वामध्ये एक समृद्ध केले आणि हे पण जीवन आहे याची जाणीव लोकांना करून दिली.
सर्वप्रथम आपण महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक चंदनजी कांबळे यांचे वडील अ आदिनाथ महाराज कांबळे यांना तो पुरस्कार दिलेला होता. त्यानंतर दादा महाराज पाटोळे, त्याचबरोबर तत्कालीन अण्णाभाऊ विकास महामंडळाचे अध्यक्ष जे आता आमदार आहेत विधानसभेमध्ये ते अमितजी गोरखे यांनाही आपण या पुरस्काराने सन्मानित केलेला आहे.
तरी मला हेच वाटतं की या सगळ्या गोष्टी आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त याचा उल्लेख करणं गरजेचं आहे.
याचबरोबर वाल्मिकी समाजासाठी आपण दरवर्षी महर्षी वाल्मिकी जयंती साजरी केली जाते.
नक्कीच सर, धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिलीत. या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने अनेक मान्यवर जमलेले आहेत, अनेक अनुयायी आहेत.
अण्णाभाऊ साठेंची आपण जयंती साजरी करतो, कारण विश्व हिंदू परिषदेचं कार्य हे सकल हिंदू समाजाला जोडण्याचं आहे.
आणखी काही लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. खरं तर तुम्ही पाहिलं तर खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी अनुयायांची गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
आपणही या दैवी कार्यामध्ये आमच्या पाठीमागे उभं राहावं असे आपल्यास आवाहन करतो आणि थांबतो.
आणखीन काही लोकांशी देखील आपण बोलणार आहोत. माझ्याबरोबर आता जांबुवंत मनोहर सर आहेत.
धन्यवाद.
सर, काय सांगाल, अनेक वर्षांपासून तुम्ही सुद्धा जयंती बघताय, जयंतीचं स्वरूप थोडंसं आता बदलतंय, काय वाटतं हे सगळं बघून?
जय लहुजी. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. भारत माता की जय.
जयंतीचं स्वरूप बदललंय म्हणजे विनाकारण काही प्रवृत्ती अशा प्रयत्न करतात की मी आत्ता मगासपासून इथं भाषणं ऐकतोय, एक हे सकल हिंदूंना एकत्र वगैरे करण्यासाठी.
श्रीराम.
आज अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे आणि अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने जर त्यांनी जर कुठला मार्ग तर ॲक्च्युली त्यांनी पु ते, ते जे त्यांचं वाक्य आहे ते वाक्य असं आहे की पृथ्वी कुठल्या शेषनागाच्या मस्तकावरती नाही आहे, ती कष्टकऱ्यांच्या तळहातावरती आहे. त्या एका वाक्यामध्ये संपूर्ण भा-, भारताचं पुराण आणि ते सगळं वैदिकता ते नाकारतायत आणि त्याच मार्गावरती अण्णाभाऊ साठेंच्या अनुयायांना फसवून घेऊन जाण्याचा प्रयत्न काही ठिकाणी कर-, करताना लोक दिसत आहेत. अशा प्रवृत्तींना आत्तापर्यंत समाज कधी, अ, काही काळासाठी तो भू-, भुलला असेल, पण कायमस्वरूपी अस्तित्व टिकवण्यासाठी जे जे, अ, विचार अण्णाभाऊ साठेंचे आहेत त्याच्यापासून समाज कधी प्रार्थना करणार नाही. काय होतं की जसजसं महापुरुषांचं महत्त्व समाजाला पटायला लागतं तर ते महापुरुषांना हायजॅक करण्याची एक प्रवृत्ती समाजामध्ये निर्माण होते आणि ती या जयंतीच्या निमित्ताने मला दिसतीये. पण तरी सुद्धा का-, काही काळ सर्वांना फसवता येतं, सर्व काळ सर्वांना फसवता येत नाही, असा एक जगाच्या इतिहासाचा अनुभव आहे. त्यामुळे असल्या फसवणुकीला समाज बळी पडणार नाही असं माझं मत आहे.
सर, तुम्ही खूप वेगळा पर्स्पेक्टिव्ह थोडासा आत्ता मांडलात, तर आत्ता तुम्हाला काय वाटतंय? आपण तरुण बघतो इथे खूप मोठ्या संख्येने तरुणांची संख्या आहे, मात्र या तरुणांना कुठेतरी फोकस करण्यासाठी किंवा भविष्यातला समाज कसा असावा असं वाटतं?
नाही, अण्णाभाऊ साठेंना जर स-, अभिवादन करायचं असेल आणि त्यांना समजून घ्यायचं असेल तर अण्णाभाऊ साठेंचा तो जो प्रत्येक शब्द हा घाव घालणार आहे. मग तो कधी पुराणावरती असेल, कधी, अ, म्हणजे जेव्हा अण्णाभाऊ साठे म्हणतात जग हे कष्टकऱ्यांच्या, तेव्हा ते स्त्री पुरुष समानता सुद्धा मांडतात, कष्टकऱ्यांचं मांडतात, शोषितांची बाजू मांडतात. त्याचबरोबर ते जे जे ज्ञानेश्वरांनी सांग पसायदान मागितलं तर ते कुठलेही देशाच्या बॅरियर्स मानत नाहीयेत. ते म्हणतात, ते म्हणजे मग ते वाक्य म्हणताना ते हे नाही म्हणले की हिंदुस्थानच्या कष्टकऱ्यांच्या जीवावरती आहे की पाकिस्तानच्या कष्टकऱ्यांच्या, ते विश्वातल्या कष्टकऱ्यांना एकत्र आणण्याची भाषा करतात. तेव्हा जेव्हा जेव्हा जर त्यांचा त्यांना जर या नवीन पिढीला जर आदर्श त्यांचा घ्यायचा असेल तर अण्णाभाऊ साठेंनी जो नायक उभा केला तो संघर्ष करणारा नायक आहे. अण्णाभाऊ साठेंच्या प्रत्येक याच्यामधला जो संघर्ष आहे तो कोणाचा संघर्ष आहे, तर तो शोषितांचा संघर्ष आहे. म्हणजे आमचे गुरु डॉक्टर कुमार सप्तर्षी नेहमी असं म्हणतात की अभिजन वर्गातल्या लोकांना नखुरडं जर झालं तर ते अभिव्यक्त करण्याचे शब्द त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांना ते जगातलं सगळ्यात मोठं दुःख म्हणून, आणि इथं बहुजन वर्गातल्या माणसांना जर तो जीव जरी गेला तरी त्याला व्यक्त होण्याचं साधन नाही. तर आज अण्णाभाऊ साठे हे ते व्यक्ती आहेत की ज्यांनी जगाच्या पटलावरती अभिजनांच्या समोर बहुजनांचं दुःख मांडलं. तर जर त्यांचा आदर्श नवीन पिढीला घ्यायचा असेल तर त्यांनी लिहिलेलं वाचलं पाहिजे, त्यांनी जे पोवाडे म्हटले ते ते ऐकले पाहिजे आणि तो तो दिशानिर्देश कुठल्या बाजूला आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि त्या मार्गावरती गेलं पाहिजे असं मला वाटतं.
तरच जयंती सफल होईल.
तर जयंती सफल होईल. Thank you.
नक्कीच. Thank you sir, तुम्ही खूप छान बोललात. आपण बघतोय की खूप मोठ्या संख्येने भीम अनुयायी या ठिकाणी आलेत. आपण पुणे शहरातील अनेक ज्येष्ठ कार्यकर्त्यांशी आत्ता बोललो. अण्णाभाऊ साठे समजून घ्यायचं असतील तर त्यांचं साहित्य, त्यांचं लेखन, त्यांचे विचार आत्मसात करणं सर्वाधिक गरजेचं आहे असंच हे सगळेजण आपल्याला सांगताना पाहायला मिळत आहेत. खूप मोठं ऐतिहासिक साहित्य, प्रकांड पंडित्य होते असं म्हणता येईल, कारण खूप विशाल असं साहित्य साहित्य त्यांनी सगळं निर्माण करून ठेवलेलं आहे. खूप कादंबऱ्या आहेत, पुस्तकं आहेत, लेख आहेत, पोवाडे आहेत, अनेक कथा आहेत. असं सगळं लिहून ठेवून त्यांचे विचार जे आहेत ते अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून अजूनही जिवंत ठेवलेले आहेत. त्यामुळे जर ही जयंती कुठल्या अर्थाने खरंच साजरी होणार असेल तर ती अण्णाभाऊ सा अण्णाभाऊ साठेंचं जे साहित्य आहे ते वाचलं तरच ही जयंती खरं खऱ्या अर्थाने सफल झाली असं म्हणता येईल, असंच इथले सगळेच विचारवंत जे आहेत ते सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.